रावजी व्यायाम प्रसारक मंडळातर्फे गुणवंत खेळाडूंचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. पुसद शहरातील नामांकित रावजी व्यायाम प्रसारक मंडळ यांच्या वतीने विविध राज्य व राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. नुकतंच पुणे येथे पार पडलेल्या महाराष्ट्र वेटलिफ्टिंग असोसिएशनच्या स्पर्धेत रावजी व्यायाम प्रसारक मंडळ तसेच गुणवंतराव देशमुख शिक्षण संकुल येथील विद्यार्थिनी साक्षी बुरकुले हिने 151 किलो वजन उचलत सुवर्णपदक मिळवले असून तिची राष्ट्रीय स्तरावर निवड झाली आहे. याच स्पर्धेत पूजा ठेपेकर हिने 145 किलो वजन उचलून रौप्य पदक, तर पियुष आढावे याने 212 किलो वजन उचलून रौप्य पदक प्राप्त केले. फैजान खान याने 251 किलो वजन उचलत कांस्य पदक मिळवले. तसेच सूरज गौतम इंगोले 192 किलो, दिव्या दिगांबर कल्याणकर 160 किलो आणि योगेश वासुदेव धाड 210 किलो वजन उचलून यांनी उत्कृष्ट सहभाग नोंदविला. दरम्यान इंदोर येथे झालेल्या वेस्टर्न इंडिया पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत रावजी व्यायाम प्रसारक मंडळाचा विद्यार्थी मयूर उंटवाल याने ओपन कॅटेगरीत तब्बल 600 किलो वजन उचलत कांस्य पदक पटकावले. याशिवाय यवतमाळ येथे झालेल्या नॅशनल तायक्वांदो स्पर्धेत 32 किलो कॅटेगरीमधून आराध्या सचिन गडदे हिने सुवर्णपदक मिळवून पुसद शहराचे नाव वाढवले. या सर्व यशस्वी व सहभागी विद्यार्थ्यांचा रावजी व्यायाम प्रसारक मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्ष वैभव फुके, अमोल फुके, दिलीप जांगीड, सचिन गडदे, नरेंद्र पाटील, आजिम भाई, अक्षय पांडव, चौधरी सर, कोच रोशन देशमुख यांच्यासह मंडळाची संपूर्ण टीम, प्रशिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांना भावी क्रीडा कारकिर्दीसाठी शुभेच्छा व आशीर्वाद दिले.
जय बजरंग. आज रावजी फिटनेस सेंटर पुसद इथे नुकतीच 24, 25, 26 तारखेला महाराष्ट्र राज्य वेटलिफ्टिंग स्पर्धा पुणे येथे आयोजित झालेल्या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक विजयी झाले यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. या सत्कारामध्ये जे विजयी विद्यार्थी आहेत हे रावजी फिटनेस सेंटरचे तर विद्यार्थी आहेतच आहेत, परंतु ते गुणवंतराव देशमुख शिक्षण संकुलाचे सुद्धा विद्यार्थी आहेत. त्यामुळे मी शिक्षण संकुलाचे अध्यक्ष राव आशिषभाऊ देशमुख, अशोकजी पोलेसर व अविनाश कराळे सर यांचे खूप खूप धन्यवाद करतो आणि शुभेच्छा त्यांना देतो. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक हे 161 किलो वजन उचलून साक्षी बुरकुली ही गोल्ड मेडलची मानकरी ठरलेली आहे व तिचे नॅशनल लेवलला सिलेक्शन झालेले आहे. त्याचप्रमाणे पूजा ठेपेकर 145 किलो, पियुष आडावे 212 किलो, फैजान खान 251 किलो वजन उचलून यांनी सिल्वर मेडल उचललेले आहे व फैजान खान यांनी ब्रॉन्झ मेडल उचललेले आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये सूरज गौतम इंगोले, दिव्या दिगंबर कल्याणकर, योगेश वासुदेव धाड यांनी सुद्धा स्पर्धेमध्ये भाग घेऊन चांगली कामगिरी केलेली आहे. या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक विजयी झाले त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो व गुणवंतराव देशमुख शिक्षण संकुलाच्या अध्यक्ष आणि क्रीडा शिक्षक यांना सुद्धा मी खूप खूप धन्यवाद सांगतो.